मी मेश्राम सरांना, सुभजन राम सरांना विनंती करेल, कृपया आपण थांबायचं. एक सव्वीस जानेवारी नावाचा सिनेमा या ठिकाणी त्याचं सॉन्ग लॉन्च होतं आहे. मी सव्वीस जानेवारीचा संपूर्ण टीमला, लेखक, दिग्दर्शक, कलाकार, गायक, संगीतकार या सगळ्यांना विनंती करतो, आपण त्वरित इथे विचार मंचावर यायचं आहे, त्वरित यायचं आहे. निर्माते प्रसाद कुमार नाईक, लेखक बाळासाहेब गोरे, महेश बनसोडे, दिग्दर्शक राज मोहिते सर, संगीतकार राजू नकाशे सर, गायक अश्विन निर्भवणे, अभिनेता आशुतोष गोरे, अभिनेत्री नेहा पाटोळे आणि मी स्वतः एक त्यातला अभिनेता आहे शिरीष पवार. जरा जोरदार टाळ्या. गाण्याचं लॉन्च होते, एकदा जोरदार टाळ्या या सर्व टीमसाठी झाल्या पाहिजेत. सिनेमाही लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी अश्विनला विनंती करेल की एक अंतरा आपण गायचा आहे संविधानावर.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत देशाला, भारत देशाला केलं बलवान बाबासाहेबान, माझ्या भीमान, बाबासाहेबान दिलं संविधान, माझ्या भीमान दिलं संविधान. सव्वीस जानेवारी संविधान नात, गुलामीचे तोडून सारे पाश. सव्वीस जानेवारी संविधान नात, गुलामीचे तोडून सारे पाश, दिला भारतीय कायदे विश्वास. भारत देशाला, भारत देशाला केलं बलवान, बाबासाहेबान दिलं संविधान.
आता हे सॉन्ग लॉन्च झालेलं आहे आणि पुढे आपल्याला अप्सरा पोस्टर लॉन्च करायचं आहे, त्यामुळे मी
सर्वांनी सव्वीस जानेवारीच्या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांच्या. आणि या गाण्याला सर्वांनी लाईक करायचं आहे, सर्वांनी या गाण्याला प्रेम द्यायचं आहे.
आवाज जरा बंद करायचा एकच मिनिटं. मी या सिनेमाचे दिग्दर्शक राज मोहिते सरांना विनंती करेल की दोनच शब्दांमध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त करायचे, लवकर.
जय भीम. आजच्या शुभदिनी उपस्थित सर्व माता बंधू भगिनींनो, सर्वांना मैत्रीपूर्ण स्वाभिमानाचा जय भीम.
आज खरंच मी माझ्या भावंडांमध्ये आलोय असं वाटतंय. <clears throat> शरीराला जन्म जरी दिला असला माझ्या आईवडिलांनी, तर या समाजामध्ये बसणं, उठणं, बोलणं, आयुष्य घडवणं हे माझ्या ह्या बापाने शिकवलं आहे. त्यामुळे मला आज खरंच खूप बरं वाटतंय की मी माझ्या कुटुंबामध्ये आलो आहे. सव्वीस जानेवारी ही स्क्रिप्ट मला बाळासाहेब गोरे आणि महेश बनसोडे यांनी दोन हजार सतरामध्ये दिली. याच्यावर सिनेमा करायचा की नाही या विचारात होतो आणि आप काही गोष्टी करण्यासाठी आपल्या आजूबाजूचं वातावरण आपल्याला प्रेरित करत असतं. तसंच माझ्या बाबतीत काहीसं झालं. मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, पण माझे अतिशय चांगले मित्र आहेत. एकदा असंच बोलता बोलता डिबेटमध्ये ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण आहेत. मी विचारात पडलो. बऱ्याचशा काही गोष्टी अशा ना मनाशी फार घालमेल होते. मी असा विचार केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांनाच कळले नाही तर या यांच्या मुलांना कसे सांगतील? म्हणून हा सिनेमा बनवला आहे. सिनेमाचा विषय छान आहे. सव्वीस जानेवारीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय नातं आहे ह्या सिनेमात दाखवलं आहे. तर सगळ्यांनी आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघा आणि आपल्या मुलांनाही दाखवा, एवढीच तुम्हाला नम्र विनंती करतो. जय भीम, जय संविधान.